दिलीप खेडकरांची बेहिशेबी संपत्ती प्रकरणी लाचलुचपत विभागाकडून चौकशी. वकील तानाजी गंभीरेंकडून तक्रार दाखल. तक्रारीमध्ये रामदास कदम आणि दीपक केसरकर यांचाही उल्लेख. अनधिकृत होर्डिंग प्रकरणी महापालिका आणि रेल्वे प्रशासन आमने सामने. 40 बाय 40 पेक्षा मोठी होर्डिंग हटवण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. 20 मोठी होर्डिंग हटवण्यास रेल्वेचा नकार. बहुप्रतीक्षित वाघनख लंडनहून वेळेपूर्वीच महाराष्ट्रात. विशेष विमानानं वाघनख साताऱ्याकडे रवाना. 19 जुलै रोजी साताऱ्यात भव्य दिव्य सोहळा. जरांगेंशी काय चर्चा करत होते ते सांगितलं नाही, पण आता शांततेसाठी त्यांना माझी गरज पडते. शरद पवारांनी भुजबळांची मागणी टोलवली. अजित पवारांना घरात जागा, पण पक्षातल्या जागेबाबत सहकारी निर्णय घेतील. अजित पवारांच्या घर वापसीवर शरद पवारांची भूमिका. महाराष्ट्रात 5 वर्ष उत्तम सरकार चालवू. शरद पवारांना विधानसभेच्या यशाबाबत विश्वास. लोक महाविकास आघाडीला अनुकूल असल्याचं पवारांचं वक्तव्य. अजित पवार गटातील नेत्यांचा शरद पवार गटात प्रवेश. अजित गव्हाणेंसह 24 जण शरद पवारांच्या गटात पिंपरी चिंचवडमध्ये दाखल. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांना धक्का. मित्रासोबत मस्करी भोवली. इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून तोल जाऊन महिलेचा मृत्यू. कल्याणमधल्या सोसायटीतली मस्करी उठली जीवावर. मुलांनी वाचन करावं म्हणून प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारकडून महावाचन उत्सव उपक्रमासाठी महानायक अमिताभ बच्चन यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड.